नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यात कोणत्या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज जे काय हवामानाची बातमी येईल ती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल, जेणेकरून की केव्हा पाऊस येणार आहे, कधी पावसामध्ये उघडी पाहायला मिळू शकते, संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे. तर चला आता संपूर्ण हवामानाचे अपडेट जाणून घेऊया. जर आता पावसाची शक्यता पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ती बीड, इकडे छत्रपती संभाजीनगरचा काही भाग असेल, लोणार, पुसद या ठिकाणी, अकोला, अमरावती, जळगाव, मालेगावपर्यंत पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं इकडे लातूर, सोलापूरच्या काही भागामध्ये, आता असंही नाही की पाऊस सांगितलाय म्हणजे सार्वत्रिक पडेल, कुठे आपल्याला ढगाळ स्थिती देखील पाहायला मिळू शकते, तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता जास्त आपल्याला आता तरी पाहायला मिळत नाहीये. जर आता आपण इकडे विदर्भाचा विचार केला, गोंदिया, नागपूरच्या ठिकाणी, चंद्रपूरच्या ठिकाणी आपल्याला जे आहे ते म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये हलकेसे पावसाचे वातावरण आहे, जास्त काय जोर राहणार नाहीये. अमरावती, अकोल्याच्या दरम्यान थोडंसं पावसाळी वातावरण बनतानाची स्थिती दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाची शक्यता नाहीये, आपल्याला कोरडे हवामान पाहायला मिळू शकते. कोकणात देखील तशी स्थिती राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आता पावसाचा जोर कधी वाढणार आहे ते जर पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ते आता 23-24 तारखेच्या दरम्यान पाहायला गेलं तर काहीसा जोर आपल्याला मराठवाड्यात पाहायला मिळेल. असं नाही की सर्वाधिक पाऊस पडेल, सर्वाधिक नाही आहे, तुरळक ठिकाणी 24 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण राहील. त्यानंतर जे आहे ती पावसाची स्थिती हळूहळू कमी होत जाणार आहे. 25, 26, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत आपल्याला जे आहे ती खूप कमी पावसाळी स्थिती पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊनच आपल्याला जे आहे ते पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.